म्हणून रामसिंगाच्या करवी त्यांनी अर्ज केला की तुम्ही मला सोडा, मी तिकडे जातो, महाराष्ट्रात सगळे किल्ले तुम्हाला देतो. औरंगजेब म्हणाला हा पळायच्या मागे आहे. औरंगजेब काय साधा माणूस होता काय? तो म्हणाला हा माणूस पळून जाणार आता इथनं इथे, की आता हालचाली सुरू झालेल्या आहेत. तर तो अर्ज घेऊन रामसिंगाकडे गेला होता. तर रामसिंगाला म्हणाला तू जामीन देतो का त्याचा, पळून जाणार नाही म्हणून. तर रामसिंग म्हणाले मी त्यांना विचारून येतो आणि मग सांगतो तुम्हाला काय. मग रामसिंग आला शिवाजी महाराजांच्याकडून. तो म्हणाला बादशाह जामीन मागतोय माझा. ते म्हणाले दे लिहून जामीन, मी तुझा जामीन बुडवून जाणार नाही म्हणाले का. आणि पुढं नंतर शिवाजीराजे सांगत होते रामसिंगाला की अरे तू जामीन काढून घे, जामीन काढून घे, माझे आता लोक परत गेलेले आहेत, मी एकटाच राहिलोय, मी आता फकीर होणार आहे. तर रामसिंग म्हणाला अहो तुमच्या सुरक्षिततेसाठी मी माझे लोक ठेवलेत, मी कशाला जामीन काढून घेऊ. पण त्याला हे कळत नव्हतं की जामीन काढल्या क्षणी शिवाजीराजे पाळणार आहेत तिकडे त्या सगळ्या ह्याच्यातनं, हे त्याला पत्ताच लागलेलं नव्हतं ते.